अरे घडीत वाजले बारा, साडेबाराची गाडी धरा. अरे घडीत वाजले बारा, साडेबाराची गाडी धरा, धरा, धरा. लवकर तयारी करा नि वहिनी जायचंय तुळजापुरा. लवकर तयारी करा नि वहिनी जायचंय तुळजापुरा.
जय शिवराय मित्रांनो, मी दीपक कदम आज पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. तर चला पुन्हा एकदा चाललो होतो आपण आज आपल्या देवीच्या भेटीला. म्हणजे आज आपला काल आपली शेवटची होळी झाली आणि शेवटची होळी झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी आपका आप जो आपण धुलीवंदन साजरा करतो, तर त- तो धुलीवंदन साजरा करायच्या आधी आम्ही देवीकडे जातो आणि देवीला भेट देतो. देवीला भेट दिल्यानंतर आपण येतो ती म्हणजे सर्व होळीवरती, जिथे आपण काल होम लावला आणि तिथून आपण सुरुवात करतो ती म्हणजे धुलीवंदनला. तर चला जाऊया, व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहा, खूप मजा येणार आहे. आजचा ब्लॉग सुद्धा खूप धमाकेदार असणार आहे. चला बघा, आता आमची पूर्ण संपूर्ण गँग निघाली आता देवीच्या दर्शनाला ना, देवीच्या दर्शनाला. हो जय. चला देवीच्या दर्शनाला निघाले सर्व प- मंडळी आता. आणि देवीचं दर्शन घेतल्यानंतर होळीवर येऊन आपण म्हणजे
अरे त्या गाडीने धुवा आहे दुपारी.
हे बघा, आज आपल्याकडे एवढे नवस आले आहेत पालखीजवळ, आपल्या देवीजवळ. शिमग्या शेवटचा दिवस म्हणजे आज धुलीवंदन आहे. इकडे बघायला गेलं तर आपल्या इकडे जुन्या मूर्त्या पाहायला मिळतात देवीच्या, आणि इकडे आल्यानंतर या नवीन मूर्त्या बसवल्या आहेत आपल्या आपल्या इथे. या जुन्या मूर्त्या आहेत देवीच्या आणि या इथे नवीन मूर्ती आहेत.
मी व्हिडिओ तुझा गाणे बोला.
थांब एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
मी गाणं
हे काय
जाते व्हिडिओ काढतो चांगली.
चला पंढरी चला पंढरी संगे जाऊ न विठ्ठल पाहू.
चला पंढरी चला पंढरी सगळे जाऊन विठ्ठल पाहू.
चला पंढरी चला पंढरी संगे जाऊ न विठ्ठल पाहू.
भीमा पुण्याची भीमा पुण्याची माय गंगा तरंग.
भीमा पुण्याची भीमा पुण्याची माय गंगा तरंग.
पुण्याची भीमा पुण्याची माय गंगा तरंग.
हा तो आहे. भीमा पुण्याची माय गंगा तर अंगोल करया.
कल्लीचा रोपा कल्लीचा रोपा रुजवीला पुढे व्यापार केला.
कल्लेचा रोपा कल्लेचा रोपा रोजवेला पुढे व्यापार केला. तुम्हासाठी सेचन केले समयाला विल्यासात.
तुम्हासाठी भोजन केले जिरेसरीचा हो भात. तुम्हासाठी भोजन केले जिरेसरीचा हो भात.
तुम्हासाठी भोजन केले जिरे शनी चौबाग. तुम्हासाठी भोजन केले जिरे शनी चौबाग.
आवाज वाढव.
राधे ग राधे ग राधे ग चल जाऊ गावाला. राधे ग राधे ग राधे ग चल जाऊ गावाला. या गोकुळ गावाला या गोकुळ गावाला या गोकुळ गावाला या गोकुळ गावाला.
राधे ग राधे ग राधे ग गावाला, राधे ग राधे ग राधे ग चल जाऊ गावाला.
या
गोकुळ नगर या गोकुळ गावाला, या गोकुळ गावाला.
आहे गोकुळ माझं गाव, आहे गोकुळ माझं गाव, या गावात माझं नाव, या गावात माझं नाव, आहे गोकुळ माझं गाव, या गावात माझं
गोकुळ गाव बोलत नाही रे तू, बोलायचा आवाज उठवा, आवाज नाही काय
गाव, या गावात माझं नाव. राधे ग राधे ग राधे ग चल जाऊ गावाला.
गावाला
राधे ग राधे ग राधे ग चल जाऊ गावाला.
गावाला
या गोकुळ गावाला, या गोकुळ गावाला. रे काना माझ्या मना, मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वना रे काना रे, तुझ्यासाठी आले वना रे काना रे, तुझ्यासाठी आले वना.
मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वना काना रे, आले वना.
तू ग एकच नंबर असं पाहिलं मी गौरानी, तू ग एकच नंबर अशी शोभून दिसते राधा गवळ्याची सुंदर, अशी शोभून दिसते राधा गवळ्याची सुंदर. किती पाहिल्या मी गौरानी, तू ग एकच नंबर,
बर
अशी शोभून
आ
गवळ्याची सुंदर, तू ग शोभून दिसते त्या कुंजवनात तू कुंजवनात, तू ग पडली गल्यात, तू पडली गल्यात, तुझा रंग रूप राधे असं भरले डोळ्यात, तुझा रंग रूप राधे असं भरले डोळ्यात.
आ
किती पाहिल्या मी गौरणे, तुझा एकच नंबर, पाहिल्या मी गौरणे, तुझा एकच नंबर.
आ
अरे घडीत वाजले बारा साडेबाराची गाडी धरा, घडीत वाजले बारा साडेबाराची गाडी धरा धरा धरा. लवकर तयारी करा नि वहिनी जायचंय तुळजापुरा, लवकर तयारी करा नि वहिनी जायचंय तुळजापुरा.
आ.
आणि वहिनी जायचंय तुळजापुरा. अरे लवकर ए मामी आहे का घरी, लेकरा कुठे गेली ओ सारे, कुठे गेली ओ सारे, लवकर तयारी करा नी बाई माझी, लवकर तयारी करा, लवकर तयारी करा
बाय माझी लवकर तयारी करा.
करा.
ए गण इथे वाजले बारा साडेबाराची गाडी धरा धरा. ए नीट ना जरा फास्ट जरा.
तर फायनली आता आम्ही देवीच्या इथे गाणे वगैरे बनवून झाल्यानंतर आलो आता आम्ही, म्हणजे आता चाललो आहोत आम्ही होळीवरती, जेणेकरून आता होळीवरतून आमची म्हणजे फळी निघेल, जी म्हणतात धुलीवंदन आहे, तर धुलीवंदनला आम्ही नाचतो. तर व्हिडिओमध्ये बघा तुम्हाला आम्ही कशा प्रकारे नाचतो. तर आता घेऊन आता आम्ही घरी वगैरे जाऊ, घरी आल्यानंतर घरी जाऊन ढोल वगैरे आपला खालूबाजा आहे तो खालूबाजा घेऊन येणार आणि खालूबाजा घेऊन आल्यानंतर जो माहोल असेल ना नाचण्याचा तो तुम्ही व्हिडिओमधून नक्की बघा. व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहा. चला.
तर मित्रांनो, धुलीवंदनची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटूया पुढच्या धमाकेदार ब्लॉगमध्ये. चला आता हाटी बाय बाय. जय भवानी, जय शिवराय.